सरकारी काम 6 महिने थांब याचा प्रत्यय आज भूमी अभिलेख कार्यालयात आला. 4/10/2024 रोजी दाखल केलेला अर्ज अजूनही प्रलंबित असल्याने मनसे जिल्हाध्यक्ष नागेश चौगुले यांच्यासह नागरिकांनी आज सिटी सर्वे कार्यालयात अधिकाऱ्यांना चांगलीच धारेवर धरली. अयोध्यानगरमधील जवळजवळ 20 ते 25 कुटुंबांना त्यांच्या हक्काचे प्रॉपर्टी कार्ड अजूनही न मिळाल्यामुळे नागरिकांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. याची माहिती नागेश चौगुले यांनी मिळताच त्यांनी सिटी सर्वे कार्यालयात धडक देऊन संबंधित अधिकाऱ्यांना चांगलेच फैलावर घेतले व तातडीने नागरिकांना प्रॉपर्टी कार्ड देण्याची सोय करावी असे निक्षून सांगितले.
अयोध्यानगरमधलं 98 नंबर ना, 98 नंबर ना,
कधी म्हणजे कधी करणार आहे?
98 नंबर.
हा,
98 मधलं सगळं करून दिले प्रोसेस.
मग कधी करणार आहे ते?
आता प्रोसेस चालूच आहे ना त्याची.
नाही, ऑक्टोबर
अहो प्रोसिजर मला वाटतं किती महिने झाले, 6 महिने झाले साहेब.
अहो त्याच्यामध्ये का नाही त्याच्या टिपण्या तयार केल्या, आता आदेश तयार केले, असं प्रत्येक टप्प्याटप्प्याने द्यायला लागते ना.
हां, बरं, ऑक्टोबर ते आज किती? ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, आता 4 महिने होऊन झाले होते ना.
फेब्रुवारी, मार्च. मग
पण जसं मला सांगितलं तसं त्या साहेब त्याप्रमाणे मी तयारच करायला लागलो ना.
ते चूक तुमची आहे का साहेबांची आहे? आता काय साहेबांच्या टपले काय?
आता मी सगळं साहेबांच्या सांगितल्याप्रमाणे 98 मध्ये सगळे प्रकरण जेवढे असतील अयोध्यानगरातली 10-15 आमच्याकडे अर्ज आलेले आहेत, त्या सगळे मी तयार टिपण्या करून साहेबांच्याकडे सुपूर्द केले.
हा, आलं. हा हा हा,
साहेब मला कधी करता ते जरा लेखी द्या. तुमच्याकडे दरवाजा येऊन रोज लोक येऊन बसणार नाहीत आता.
आता त्यात काय अडचण आहे बरोबर आहे का?
टिपणी सगळ्या तयार करून दिल्या साहेबांच्याकडे. साहेब पुढील आदेश तयार केल्यानंतर मी देणार ना पुढचं.
काय झालंय, त्या पोराची आता घरं बांधायचे आहेत, कर्ज काढायचे आहे, कर्ज काढायला सिटी सर्वेला नाव नाही. काय करायचं लोकांनी सांगा?
काय करायचं? 7/12च्या पूर्वी होतं त्या पद्धतीने आम्ही नगरपालिका हे देत होती,
ते बंद आहे सर.
मग
परवाना देत होती. आता तुमच्याशिवाय परवाना देईना, काय करायचं नगरपालिकेला?
बरं ते कलेक्टरांनी सांगून सुद्धा तुम्ही दिना झालाय. एवढं तुम्ही एवढं ठीक आहे, जरा वेळ लागतोय, पण त्याला काहीतरी मर्यादा ठेवा ना.
5 महिने झाले ना,
तसं नाही साहेब, त्या सगळी प्रोसेस तयार केलेली आहे त्याची.
मग झाली ना प्रोसिजर, मग नावं चढवून टाका की तुम्ही.
मग आदेश तयार केला साहेबांच्याकडे 2 चार्ज आहे, त्याच्यामुळे साहेब आज नाही आहे.
काय
साहेब तुम्हाला
आज आलो म्हणून आज नाही हो, पण अजून गेले 4 महिने झाले साहेब करायला तुम्ही.
पण उद्या जर का अहो ते प्रोसेस प्रमाणे करायला लागले ना.
अहो करा ना मग. आता लोकांनी काय करायचं, आता त्याला घर बांधायचं आहे, त्यांना काय करायचं, तुमच्या फक्त सह्या नाहीत म्हणून त्याचं घर पडलंय, तो पत्र्याच्या घरात राहिलाय.
हा.
परमिशन मिळेना ना
आज काय कर, साहेबांच्या कानावर घालशील दुपारी
नगरपालिकेला. सिटी सर्वे नाव
त्या साहेबाला फोन लावा आणि जोड घ्या जरासं आणि विचारा, मला लेखी द्या, मी एवढ्या या तारखेला तुमचं सगळं करून देतो म्हणून मला लेखी पत्र द्या.
अयोध्येत
रोज उठून तुमच्याकडे यायला आम्हाला आता वेळ नाही साहेब. तुमच्या ऑफिसची बोंबाबोंबच जास्त आहे सगळे.
आणि या विषयावर कलेक्टर समोर मीटिंग झाली आहे तुमचे, खास स्पेशल झाली आहे. तिथनं आदेश आले, ऑक्टोबर महिन्यात आले, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी. बरं,
एखादं काम दिलं की साहेब वेळेत कधीच येत नाही तुमचं.
हा वैयक्तिक विषय नाही आहे.
लोक बोंबलायला लागतात तिथं दारात बसून.
आणि त्यात आम्हाला वास्तविकरित्या जर 7/12 बंद झाले.
आता अयोध्यानगरमधील प्रॉपर्टी कार्डचा कोणता प्रश्न निर्माण झालेला आहे?
अयोध्यानगरमध्ये पूर्वी ज्यावेळी घरं ज्यावेळी बांधली, बंगले बांधली, त्यावेळी 7/12 अस्तित्वात होता आणि तो अचानक 7/12 रद्द होऊन सिटी सर्वेकडे वर्ग झाला. पण 7/12 वर्ग झाल्यानंतर सिटी सर्वेला जी नावं चढायला पाहिजे होती प्रत्येक व्यक्तीची, प्रत्येक प्रॉपर्टीची, ती चढली अद्याप चढली नव्हती आणि त्यामुळं अनेक जणांना प्रॉब्लेम निर्माण झाले होते. अनेक जणांना घरं बांधायची होती, कर्ज काढायची होती. त्यामुळे अनेक अयोध्यानगरमधला फार मोठा जटिल प्रश्न निर्माण झाला होता. आणि या संदर्भात जिल्हाधिकारी यांच्या समवेत एक बैठक झाली होती पालकमंत्र्यांच्या मदतीने आणि त्यानुसार त्यांनी आदेश देऊनही देखील आज तागायतपर्यंत सदर विषय प्रलंबित होता. आज मनसेचे जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय नागेश चौगुले साहेब इथं आलेत आणि त्यांनी हा प्रश्न मोठा धजास लावलेला आहे व संबंधित अधिकाऱ्यांना धारेवर धरले. त्यामुळे ह्या येत्या महिना अखेरपर्यंत सदर अयोध्यानगरमधील प्रश्न आणि सिटी सर्वेची पूर्ण काम करण्याचे आश्वासन संबंधित अधिकाऱ्यांनी दिलेले आहे. आम्ही नागेश चौगुले यांचे आभार मानतो.
नागेशदा, अजूनही प्रॉपर्टी कार्ड मिळालेले नाहीत, काय सांगाल?
खरं तर कलेक्टर साहेबांचं आणि मी पालकमंत्री मुश्रीफ साहेबांचा आभार मानतो की गेल्या 6 महिन्यापूर्वी त्यांनी बैठक घेतली होती, पण एवढी बैठक घेऊनसुद्धा अजूनही काही प्रकरणं प्रलंबित ठेवलेली आहेत. आता इथले असणारे अधिकारी हे चंदगडला गेलेले आहेत. संबंधित त्यांचे जे अधिकारी होते त्यांनी आम्हाला कागदं काढून दाखवली की जेवढी एक थोडीफार त्यांनी नावं प्रॉपर्टी कार्डवर चढवलेली आहेत, पण जी जुनी लोकं होती त्यांचं अजूनही अद्याप चढवलेले नाही. पण मी आता त्यांना सांगितलेलं आहे की राहिलेली जी नावं प्रॉपर्टी कार्डवर लावायची आहेत ती येणाऱ्या 30 तारखेच्या आत लावावी, कारण मी यांचा भोंगळ कारभार बघितलेला आहे की नुसतं चाल ढकल करणे, वरिष्ठ अधिकाऱ्यांचं न ऐकणे, या माध्यमातून मला कायम इथं दिसून येतं आहे. मी यांना 30 तारखेची मुदत दिलेली आहे की 30 तारखेपर्यंत तुम्ही उर्वरित काम जे कॉम्प्युटरवरती आहे ते फक्त प्रिंटा काढायचं सुद्धा काम ह्यांना जमत नसेल तर एवढं दुर्दैवाची गोष्ट आहे. म्हणून मी आता त्यांना 30 तारखेपर्यंतची मुदत दिली आहे. उर्वरित जी जुनी लोकं राहायला होती त्यांचं अजूनही अद्याप एकाचंही नाव अजून आलेलं नाही. ते येणाऱ्या 30 तारखेपर्यंत करतो असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. जर का ते झालं नाही तर ह्यांच्या दरवाजाला कुलपू लावल्याशिवाय शांत बसणार नाही.
अशा अयोध्यानगरमधील किती कुटुंबांच्या प्रॉपर्टी कार्डचा प्रश्न निर्माण झाला आहे?
जवळपास मला वाटतं एक 25 एक लोकांचा तिथं प्रॉपर्टी कार्डवर नावं नाही, 25 एक प्रॉपर्टीधारकांचं नाव त्याच्यावर लागलेलं नाही आहे, मूळ मालकांची.
मूळ मालकांचं,
आणि जे आता फ्लॅटधारक आहेत किंवा हे आहेत त्यांची नावं लागलेली आहेत, कमर्शियल आहेत तेवढी, त्यांचं मग मी खरंच अभिनंदन करतो.
कमर्शियल जेवढे.
पण जी जेवढी जुनी लोकं आहेत त्यांचं अजूनही अद्याप लागलेलं नाही, ते तात्काळ लागलं पाहिजे, ही भूमिका आपली आहे.
धन्यवाद.